मैं तो एक कमिटमेंट करता नहीं और एक बार कमिटमेंट कर दी तो फिर खुद की भी नहीं सुनता.
भाईंदरमध्ये नव्याने उभारण्यात आलेले कलादालन म्हणजेच शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचे जिवंत स्मारक असल्याचा भास होत असल्याची भावूक प्रतिक्रिया उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांनी व्यक्त केली. सोमवारी बाळासाहेब ठाकरे कलादालनाच्या लोकार्पण प्रसंगी ते बोलत होते. भाईंदर पश्चिमेतील गोल्डन नेस्ट परिसरात मीरा भाईंदर महापालिकेकडून बाळासाहेब ठाकरे कलादालनाची उभारणी करण्यात आली. या प्रकल्पासाठी परिवहन मंत्री Pratap Sarnaik यांनी राज्य शासनाकडून निधी मंजूर करून घेतला. त्यानुसार मागील काही वर्षांपासून या कलादालनाचे काम सुरू होते. मागील वर्षी विधानसभा आचारसंहिता लागू होण्याची शक्यता असल्यानं हे काम अर्धवट असतानाच त्याचे उद्घाटन करण्यात आले होते. त्यानंतर सर्व कामे पूर्ण झाल्यामुळे सोमवारी बाळासाहेब ठाकरे यांच्या पुण्यतिथीनिमित्त कलादालनाच्या अधिकृत शुभारंभाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला. यावेळी शिवसेना पक्षप्रमुख तथा उपमुख्यमंत्री Eknath Shinde हे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. त्यांच्यासोबत परिवहन मंत्री Pratap Sarnaik तसेच खासदार नरेश म्हस्के हे देखील उपस्थित होते. कार्यक्रमाच्या दरम्यान शिंदे यांनी कलादालनाची सविस्तर पाहणी केली आणि पाहणी दरम्यान ते भावूक झाल्याचंही दिसून आलं. यानंतर बोलताना हे कलादालन म्हणजे बाळासाहेबांचे जिवंत स्मारक आहे असे भाष्य शिंदे यांनी केले. कलादालनात उभारण्यात आलेल्या विविध शिल्पकृती आणि वास्तूमुळे युवा पिढीला प्रेरणा मिळेल असेही त्यांनी नमूद केले. याशिवाय मंत्री Pratap Sarnaik यांनी आजवर केलेल्या सर्व विकास कामांपैकी हे काम अत्यंत उल्लेखनीय आणि उत्कृष्ट असल्याचं सांगत उपमुख्यमंत्री शिंदे यांनी त्यांचे कौतुक केले. मीरा भाईंदर शहरात बाळासाहेब ठाकरे कलादालन उभारण्याचा निर्णय दोन हजार एकोणीस साली घेण्यात आला होता. मात्र या प्रकल्पासाठी आवश्यक निधी त्यावेळी असलेल्या सत्ताधाऱ्यांकडून मंजूर होत नव्हता. त्यामुळे शिवसेनेच्या नगरसेवकांनी थेट महापौर दालनात आंदोलन करून या निर्णयाला चालना देण्याचा प्रयत्न केला होता. या आंदोलनात सहभागी झालेल्या अनेक नगरसेवकांवर त्यावेळी गुन्ह्यांची नोंदही करण्यात आली होती. यानंतर सत्ता परिवर्तन झाले आणि मुख्यमंत्री पदाची धुरा Eknath Shinde यांच्या हाती आल्यानंतर त्यांनी आणि परिवहन मंत्री Pratap Sarnaik यांनी कलादालनाच्या कामासाठी आवश्यक निधी उपलब्ध करून दिला. त्यानंतर प्रकल्पाचे काम पूर्ण झाले. या पार्श्वभूमीवर कलादालनाच्या उद्घाटन प्रसंगी त्याकाळी आंदोलन करून प्रकल्पाला गती देणाऱ्या आंदोलनकारी नगरसेवकांचा उपमुख्यमंत्री शिंदे यांच्या हस्ते पुष्पगुच्छ देऊन सन्मान करण्यात आला. काही महिन्यांपासून काही जण राज्यात स्वतःला ब्रँड म्हणून प्रस्थापित करण्याचा प्रयत्न करत आहेत. मात्र महाराष्ट्रात खरा एकच ब्रँड आहे आणि तो म्हणजे बाळासाहेब ठाकरे असे उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांनी स्पष्ट केले. बाकी लोक ब्रँड नाहीत, ते बँड आहेत आणि त्यांचा बँड महाराष्ट्राची जनता वाजवेल अशा शब्दात नाव न घेता त्यांनी Uddhav Thackeray आणि Raj Thackeray यांच्यावर निशाणा साधला.
खरं म्हणजे आज बाळासाहेबांचा स्मृतिदिन आहे, पण बरेच लोक त्यांचा विचार तर आम्ही घेऊन पुढे चाललोय, बाळासाहेबांचा विचार घेऊन आपण पुढे जातोय आणि म्हणूनच या महाराष्ट्राने आपल्याला स्वीकारलं. महाराष्ट्रातल्या जनतेच्या मनातलं सरकार आपण स्थापन केलं आणि अडीच वर्ष जे मुख्यमंत्री असताना आपण काम केलं त्याचा उल्लेख मी स्वतः करू इच्छित नाही, परंतु एवढे मोठे निर्णय आपण घेतले, लोकाभिमुख कल्याणकारी योजना आपण केल्या. आज मा-, मीरा भाईंदरमध्ये देखील अनेक विकास प्रकल्प आपण आणले. या ठिकाणी क्लस्टर योजना असेल, त्याचबरोबर वर्सोवा बांद्रा वर्सोवा, वर्सोवा ते भाईंदर, भाईंदर ते विरार, विरार ते डहाणू हा सगळ्यात मोठा सी लिंक आपण करतोय. आणि अशा प्रकारचे अनेक प्रकल्प आज या ठिकाणी होत आहेत. प्रकल्पांविषयी बोलायला गेलो तर खूप वेळ कमी पडेल आणि म्हणून आज या महाराष्ट्रामध्ये गेल्या अडीच वर्षामध्ये जे विकासाचे प्रकल्प आपण पुढे नेले आणि ज्या लोकाभिमुख कल्याणकारी योजना केल्या, त्याच्या सगळ्यात महत्त्वाची योजना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. आणि मी आपल्याला सांगू इच्छितो, तेव्हाही विरोध केला लोकांनी, कोर्टात गेले, इकडे गेले, त्याच्यामध्ये बाधा आणण्याचा प्रयत्न केला, थांबवण्याचा प्रयत्न केला, खोट खोडा घालण्याचा प्रयत्न केला, परंतु Eknath Shinde एकदा शब्द दिला की माघार नाही. बाळासाहेब देखील म्हणायचे, शब्द देताना दहा वेळा नाही शंभर वेळा विचार करा, पण एकदा शब्द दिल्यानंतर पुन्हा माघार नाही, हे बाळासाहेबांचेच शब्द आहेत. आणि म्हणून एकदा मैं तो एक कमिटमेंट करता नहीं और एक बार कमिटमेंट कर दी तो फिर खुद की भी नहीं सुनता. याचा तुम्हाला प्रत्यय महाराष्ट्राला अनुभव आलेला आहे, कारण जे आपण बोलतो ते केलं पाहिजे, जे होणार नाही ते आपण बोलायचं. आणि म्हणून निवडणुकीमध्ये जे जे आपण बोललो ते सगळं केलं. आणि माझ्या लाडक्या बहिणी बहिणींना हे सांगतो की काही लोक अफवा पसरवत आहेत लाडकी बहीण योजना बंद होणार, पण मी सांगतो लाडकी बहीण योजना कधीही बंद होणार नाही. आणि जे जे आपण बोललोय ते करणार. प्रिंटिंग मिस्टेक म्हणणारा हा Eknath Shinde नाही. शेवटी बाळासाहेब आपल्या भाषणात देखील मगाशी म्हणाले, मी देखील त्याचा कधी कधी उल्लेख करतो की कार्यकर्त्याने घरात नाही लोकांच्या दारात असावं, कारण सेवा ही घरात बसून करता येत नाही. लोकांच्या दारात जाऊन त्यांना मदत करणं, पूर असो, आपत्ती असो, कोविड असो, आपले शिवसैनिक सातत्याने लोकांना मदत करताना आपण पाहिले. आता पूर परिस्थितीत देखील आपण दसरा मेळाव्याला त्यांना बोलवलं नाही, त्यांना आपण सांगितलं तुम्ही तिकडेच थांबा आणि तिकडे लोकांची सेवा करा, त्यांना मदत करा. हे ऐंशी टक्के राजकारण आणि वीस टक्के ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण हा बाळासाहेबांचाच मूलमंत्र आहे.
आणि म्हणून पद येतात, पद जातात, सत्ता येते, सत्ता जाते, पण नाव गेलं की पुन्हा येत नाही. आणि म्हणून शिवसेनेच्या नावाला जपा असं बाळासाहेबांनी मगाशी त्या त्यांच्या भाषणात सांगितलं. आणि तोच आपण मंत्र घेऊन पुढे चाललोय. पण आता बरेच लोक बाळासाहेबांचं नाव घेऊन स्टँड घेतात बाळासाहेबांचा, काही लोक म्हणतात ब्रँड, पण मी सांगतो एकच एकच ब्रँड आहे आणि ते नाव आहे बाळासाहेब ठाकरे. आणि बाकी जे काय आता चालू आहे त्याच्यावर मी काय आज बोलू इच्छित नाही, पण जे बोलतायत त्यांचा बँड या जनता, महाराष्ट्रातली जनता नक्की वाजवेल आणि त्यांना शेवटच्या स्टँडमध्ये नेऊन पोचवल्याशिवाय राहणार नाही, हा देखील विश्वास या ठिकाणी मी व्यक्त करतो.